तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
एक पण नाही.
अय बापू, मग आज सुसू केली का नाही मग? हो, केली का ग?
मग करते झोपी तर.
अय्यो लगा बापू, लगा सुसू केल्यावर वल वल गार गार बरं वाटत असेल का नाही? <laughs> आदू आदू नाही करत हा, नाही का नाही?
एखादी करते ती 10-12 वर्ष.
आज आहे इडल्या, इडल्या मस्तपैकी. आता काय चटणी करायची का झाली?
वहिनी चटणी करणार,
चटणी चालू आहे तिकडे.
हा,
वहिनी चटणी करणार आहे.
वहिनी चटणी करणार आहे बाई. तुला आवडते का इडली? आवडते? त्या दिवशी तर म्हणला की नाही आवडत. आवडते का?
ते म्हणलं.
त्याला आवडते म्हणलाय ते. होय आदू, आज पवायला जायचं का? कोणा कोणाला जायचं पवायला?
पवाय शिकला का तू? आता तू शिकला का खरं?
हे नाही शिकलं.
मग तू?
मला भीती वाटते जरा.
आदू शिकला पवायला?
नाही शिकलं. नाही.
नाही.
ए, कुणी शिकवलं आदू?
बरं टाक.
ड्रम बांधून टाकते ती.
मामाने.
ड्रम बांधून ना पाटीला?
हा.
मग नाही लगा.
ती शिकलेच म्हणणार की हो.
बाहेर कोकिळाचं गायन चालू आहे. आणि आज काय मग बेतच बेत आहे गेला इडल्यांचा.
बेतच आहे. इडली सांबर चटणी.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
लय रील बघताय वाटतंय रे तुम्ही.
काय काय झालं?
हा, ती एक गाणं नाही बाई,
हां
डोसा, इडली, सांबर.
डोसा इडली सांबर काहीतरी आहे बघा.
मन बरं, उठ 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 लवकर.
खाली बसून.
ना गाणं म्हणायचं. हां
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
हां, एवढंच का? त्याच्या पुढचं काही येतच नाही आम्हाला. तेवढंच खायचं तेवढं आपल्याला येते. होय
गेलं पळून,
का?
बापू, ए बापू, इकडे गेला का? इकडे की लगा तुम्हाला लय आवडतो लगा बापू.
काय?
गेलं पळून.
सकाळ सकाळ आज पाऊस चालू झालाय आणि सगळं रान वलगार आहे खाली. गवात तर बघा की लगेचच कसं झालं, केवढं झालं अजून. पाऊस पडतोय रे पडतोय तवरच.
पालक बघितलं किती आलाय हे इकडे बघ खाली सगळा पालक आहे.
ह्याच्यात हा मग पालकच आहे ते. होय की. रानं नीट कधी व्हायची आता? तशी नीट केले ते आपण. खालचं रान डबल रोटरल्यामुळे फायदा झाला का नाही बघ मग.
झालं की
म्हणजे
तीच राहिलं आपल्याला मेन एवढंच.
काय सगळंच होत नसतं आपल्या मनासारखं. असं गच्च गच्च भरून आबाळ येते, भारी वाटायला लागलं.
पाऊस लवकर चालू झाला बघ.
काय का असं पावसाळ्याचा दिवस माझ्या आवडीचा दिवस आहे.
खालनं दाखवा की हिरवळ.
हे काय आता ह्याला काय बोलावं लागतं काय ह्याला? ही धनुराच आहे सगळा काँग्रेस.
धनुर नाही ही, ही चिपकट्याचं गवत आहे.
मग काय चिपकाट्याच आहे काय? बर, ना घे.
असा पाऊस चालू आहे की अंग ओलं होत नाही, असा पाऊस चालू आहे.
हां, बरं वाटतंय बाहेर बी. झाडं फुटली, अर्जुनाची झाडं तर फुटली बाबा.
आव.
गुंज पण आले, गुंज पाला खायला.
झाडा झाडा.
गुंजाची पानं खाऊ जरा आपण. घशासाठी गुंज एक नंबर. सोम्या आलू.
पहिला हाका मारतो तुम्हाला.
हा
स्वामी पहिला हाका मारतो.
हा, मारणारच हा का. चला वैरण टाकून घेऊ गायन आता.
काढायला.
कसं आहे गायन?
मस्त आहे.
ही काय का म्हणा ना, पण पावसाळा ही खरंच जरा मस्त वाटतो बरं का. कधी मस्त वाटत नाही पाठीमागं ना पाऊस पडत नसायचा त्या टायमाला ना. आता टेम्परेचर वाढले, टेम्परेचर वाढल्यामुळं ना पाण्याची वाफ एवढी होती की भरपूर पाऊस पडतोय.
गेल्या वर्षी सारखं टेम्परेचर नाही यंदा. गेल्या वर्षी 45च्या पुढे गेलते, यंदा 43च्या 43 वरच गेले. आपल्या इथलं बरं का.
हां, लवकर पाऊस लवकर चालू झाला नाही तर गेला असतं 45 वर. असं झालं. चला, शिवम खेळतोय. काय खेळतोय रे? काय म्हणायचं त्याला?
गणित.
क्यूब, इंग्रजीतनं क्यूब. बर,
झालं झालं.
झालं?
दुसरं.
एवढं किती राहिले?
तू केलं का?
दुसरं.
वहिनीने केलंय, खोट बोल नको.
वहिनी ना वय, वहिनीचं काय चालू आहे? इचरायचं. बर.
प्रश्न विचारला बाई ह्यांना. विसरला काही धिंगाणा घालायला पाहिजे फोन बापे.
ए फोन आण आपला मोबाईल, फोन आलाय. पाऊस काय उघडायचं नाव घ्याय नाही, सारखंच चालू आहे. य य य य राप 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 राप. तर मी निघालोय आता डांबरी रोडपर्यंत चालत, कारण की तिकडून क्षितिज यायला लागलं पाणी घेऊन. त्याला काय ह्या कच्च्या रस्त्याने गाडी आणायला जमायचं नाही चिखलाचं. म्हणलं मी जावं आणि घेऊन यावं. रानाची मेहनत आपली झालेली आहे चांगली. पाणी असं सारखं वापसाच व्हाय नाही, सारखा पाऊस आहे. टाईम लागेल पेरणी व्हायला, 5-7 दिवस तर वापसा होत नाही. असं रोज जर यायला लागलं तर वापसाच होत नाही. मग ही असं आबाळ येते सारखं. गवत हिरवीगार, रानं जरा हिरवाळली थोडी थोडी, फुटे फुटल्या सगळ्या गवताला.
अजून बी टिपका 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 चालूच आहे. संध्याकाळची वेळ आहे, 5:30-6 वाजत आले ते. हिने इथं काय लावलंय आता? रेल्वेचा आवाज मात्र सारखा येतो बघा, धडांग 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 धडांग. रातकिडं बघा बंद झाला. इथंच कुठंतरी बसला इथे रातकिडा. घेतली वांगी?
चालू आहे.
आज वांग्याचा बेत आहे का?
हा,
गरम भाकरी, वांग, वांग्याची भाजी.
आमटी करावी म्हणलं वांग्याची.
हा
वांग्याची आमटी.
करा करा, काहीतरी करा. हे रानाला थोडक्यात राहिलं बघा नीट करायचं. ड्रीप गोळा करून रोटर फिरवलं असतं मी, रान नीट झालं असतं.
झालंय सगळं रानात, एवढंच राहिले.
एवढंच राहिले तरी 8-15 दिवसाला, 8-15 दिवसाला पाळ्या घालावं लागते रानाला, तेव्हा ते रानं नीट होते ते. नंतर तण येतं मरणाचं.
आपण लवकर मेहनत चालू केली ती, पाऊस लवकर आला यंदा.
लय लय लवकर पाऊस आला, निम्या मे मधनंच चालू झाले.
हा,
<laughs> हा
निम्या मे मधनच चालू झाला. वाटलं नव्हतं अहो एवढ्या लवकर चालू होईल.
हा ना, नियोजन माझं सगळं हुकलं ग. माझं नियोजन मी बरोबर करून ठेवलं होतं सगळं. ह्या टायमात ही कामं करायची, ह्या टायमात ही कामं करायची, पालव्या काढायच्या राहिल्या त्या. आता चिखलात काय पालव्या जमणार नाही त्या. तसंही पाऊस म्हणजे काय नाही बरं का, निवांत राहायचं घरामध्ये, काय काम नाही धाम नाही.
<laughs> निवांत राहायला येतंय.
8 दिवसात सगळ्या सृष्टीचं रूपच बदलून जाते, एकदम सुंदर.
हिरवगार
आणि उन्हाळ्यात असं वाटतं की एखादी काय म्हणते त्याला म्हातारी बाई झाली आणि ही सृष्टी दिसते.
डाळिंबाची
आणि पावसाळ्यात असं एकदम देखणं रूप दिसतं एकदम.
ताजी तवानी.
काय बोलायचंय. टिपका चालूच आहे.
बारीक टिपका चालू आहे. चला सगळं डोकं भिजतंय.
हा बा, कॅमेऱ्यावर बी पडायला लागलं टिपकं. चला
बच्चे कंपनी बघा.
बच्चे कंपनी,
वांगी पुढे गेल्यावर मागे दिसते ती.
कॅमेरा पुसतो जरा.
हो पडलंय ना.
चला.
चला कढीपत्ता बी आणते काढून.
जांभळ फुटली. आता ही सीताफळाची झाडं
फुटली की चांगली.
7-8 7-8 बी बारक्या बारक्या झाडांना लागते ते. ह्याला काय काढायचंच नाही ना, असं ठेवायचं ना.
नाही नाही, कशाला काढायचं.
जांभळ जाईल वर, सीताफळ राहतील खाली.
हा, आणि ह्याला लगेचच नव्हती मग ही असतं बरं का, कळी पण असते लगेच.
हा लगेच लगेच. चल चल चल, गार लागायला लागलं.
बघा काय परवा दिवशी केवढी होती, आता ती कंत केवढं झालं.
कांदा ना पटपट होते ते मोठे.
मी आली कढीपत्ता घेऊन.
शिवम, ए शिवम, काय करतोय? गट्टू तुला चावत नाही ना आता? त्याला माहीत झालं
तरी पण सांभाळून राहा ती बारक्याला इकडं.
ती तर नाही. तसं गट्टू शहाणा आहे आपला. होय गट्टू, तू लय शहाणा लागा, तू खरंच लय शहाणा आहे. हा बारक्या लेकरांच्या अंगावर लय जातो, पण आता त्याला कळलं की आपले झाले. Good boy. Don कुठे गेला आपला?
दोन तिकडं
लई येडा आहे, तिकडंच बसला असेल पावसात. होय गट्टू? हां, तुम्हाला दाखवतो आता मी मोगऱ्यांच्या फुलांचा कसा सडा पडलेला आहे, इतका सुगंध. हा, ही सगळी अशी फुलं पडली ती खाली, दिसली का? परत सकाळच्याला सकाळ सकाळ उमलते ती. सोम्या आला का? बरं झालं लागा तो आला, तुला धरायचंच होतं मला. हो ये र माझं बाळ, लका लका कसं गुणाचं आहे. अरे मार नको आहे मला, रागाला गेले बरं का माझ्यावर, काहीतरी झालंय. अर <laughs> जवळ येऊ नको माझ्या. सोम्या थांब थांब, तसं करू ना बाळा, खाजवतो की तुला. ठीक आहे, बस का बस, रागाला नाही जायचं माझ्यावर. नको ही लांड असं चिटकते. टमाटर कांदा चिराचिरी चालू झाली. वांग्याची भाजी, वांग्याची भाजीला टमाटर टाकते ती.
तिचं तिचं सेपरेट चालू आहे.
काय चालू आहे तिथं?
काहीतरी करायचं विचार चालू.
भेळ यंत्र चालू आहे काय?
नाही.
मग
काहीतरी दुसरंच.
दुसरं तरी
मलाच माहित नाही, मला भूक लागली.
हा
भूक लागली म्हणून काहीतरी करते.
काहीतरी ती सांग की मला काय करते.
सांगते
बरं थोड्या वेळाने. अवघड आहे. करपलं काय?
नाही हो, असं का म्हणता?
नाही. बडीशेप खाल्ली मी जरा, कारण ना बडीशेप हे मुखशुद्धीसाठी एकदम चांगले आहे. कढीपत्त्याचा आत्महत्या कधी वाया जाणार नाही. त्यांनी केलेली आत्महत्या सगळी जनता कधीच विसरणार नाही. ही कढीपत्त्याला दिलेला एक आशीर्वाद आहे. लय आवाज करतो कढीपत्ता, आणि त्याचा आवाज आल्याशिवाय हिला बरं बी वाटत नाही.
खरंय खरंय.
खरंय.
आरडाओरडा केलेलाच बघायला मजा येते.
तसं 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 बघायला गेलं तर
सुखाने कोणी संसार करत असेल तर बघवता का लोकांना सांगा मला.
होय.
आरडाओरडा ज्याच्यात आहे त्याला शेजारपाजाराला कशी गंमत वाटते बघा. खरं आहे.
काळं तिखट, काळं तिखट खरं यंदा बनवायचं राहिलंच बघा आपलं.
हम्म.
उन्हाळा नाहीच यंदा, उन्हाळा जास्त जड गेला बी नाही, संपलं ऊनच संपलं आता.
नाही गेला यंदा जर.
टाकायची वांगे.
हम्म.
काय करायला लागली ही जिलाच माहिती बाबा. पापड घेतला हातामध्ये. हा पण त्याला टमाटर कांदा कशासाठी?
पापड भाजून खायचाय. मसाला पापड.
मसाला पापड बनवायचा आहे का? बर.
वरीच भाज बाई त्याच्यावर,
ह्याच्यावर.
तव्यावरच.
बोला बोला बोला.
गरम गरम भाकरी खायची.
भाकर म्हणलं का नाही मन शांत झालं हो माझं. आणि मी लय अभ्यास केला, लय अभ्यास केला, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये सुद्धा जेवण केलं, बघितलं मी कसं असतं काय असतं, काही नसतं. घरच्या घरी बनवलेला स्वयंपाकाची सर कुठंच येत नाही. प्रत्येकाने अनुभव घ्या बरं का, प्रत्येकाने.
सगळ्याला अनुभव आहे.
आता एखाद्या घरची बाई जर उंडगी जर असली, स्वयंपाक जर बनवायला जमत नसला तर मग त्यांना ते बाहेरचं जेवण चांगलं वाटतं. पण सर्रास सर्रास म्हणजे सर्रास सगळ्यांच्या घरचं जेवण हे चांगलंच असतं. जेवण केलं की मन शांत होतंच. काय म्हणायचं?
बरोबर आहे की.
हां, मी शिकलेलो परत इसरले नाही बरं का. जमल मला भाकर हातात ठेवाय पाहिजे का का बसतो की,
बसताय का? लगेच खाऊन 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 बसता.
पण मग ते मग हा जेवण करून बसतो.
तुम्ही तसं का करायला लागला अलीकडे अलीकडे मला सांगा.
काय ग,
सकाळ धरून उपाशी राहायचं आणि धुळा मग
कुठं सकाळी खाल्लं नाही?
काय खाल्लं? दोन आंब एक इडली खाल्ली बस का?
इडली खाल्ल्या नाही त्या? एक नाही बरं, 5 7 7 8 10 खाल्ल्या की इडल्या खाल्ल्या.
किती लबाड तर बोलता हो.
<coughs> जेवण करत असो.
गावात गावात गेल्या ना कार्यक्रमाला म्हणा, घरी कशाला, आता यात्रेला गेल्यावर सगळ्या बाया म्हणायच्या, तुम्ही वाळलाय म्हणून आमच्या दादाला बी तुम्ही वाळवून टाकलं का?
कोण म्हणलं ग? कोण म्हणलं?
किती बाया म्हणते त्या मला, खात जावा बरं तुम्ही, उगा माझ्यावर कशाला आरोप आणता.
पण कोण म्हणलं मला सांगितलं का नाही?
नको आता ह्याच्यात नाव घ्यायला.
बरं जाऊ दे, चल बंद करतो मी. तर मंडळी आपले चालू आहे वजन करायला, पॅकिंग करायला चालू झालंय आपलं. एक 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 पिशवीमध्ये 5 किलो 10 किलो ज्याचं जसं आहे ज्याचं जसं आहे तसं टाकायचं. आणि डाळ पाठवायला उशीर व्हायला लागलाय पावसामुळं. मनात असं येतं की भिजल्यावर काय करायचं. काय काय जणांना ST कुरिअरने पाठवायचं आहे ना, ते नाही जमत ना. ST कसं, STच्या जी खालची डिकी असते त्यात जर पाणी गेलं तर मग भिजणार, त्यामुळे मी थांबलो. पोस्टाने पण पाठवायला पोस्टात भिजत नाही बरं का, पण मनात थोडा दुचका राहतो ना, लोकांनी पैसे दिलेले असतात, भिजत नाही तसं पोस्टाने अजिबात.
ए गोंधळ
बापू
बाहेरच आहे बरं आपलं.
हा
कस काय होतंय?
बरंच होतंय.
काय बरं आहे? Hi hello.
<laughs> बस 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 ते
उगा धिंगाणा चालू आहे.
फोन चालू आहे.
खाली बस, बस खाली.
बापू काय करतोय?
काय कोणाला म्हणतोय?
या बारका बापू, शिवम बापू, शिवम.
अरे बोल की, मग काय का तू
नाही.
चल तुला काय येत ते म्हणून दाखव कविता कविता.
A B C D.
poem म्हण.
डाळ तर एवढी भारी होती तुम्हाला सांगतो मी खरंच. आणि ही डाळ मी बनवली, मी विकली आणि म्हणून मला खायला मिळेल, नाहीतर मी तुरीची डाळ कधीच खात नव्हतो. <laughs> का खात होतो?
नाही, खरंच आहे. यंदा सगळ्यांनीच बघितलं की आपण तुरीची डाळ कधी खात
मी कधीच वापरली नाही. पाठीमागचे व्हिडिओ बघा तुम्ही, आम्ही कधी सुद्धा तुरीची डाळीचं वरण कधी खाल्लं नाही, मुगाच्या डाळीचं वरण खाल्लं. मनात कुठेतरी भीती बसली होती की ह्याने पित्त वाढतंय. आणि पहिलं आम्ही ना विकत आणायचो डाळ, म्हणजे ज्या टायमाला तूर केलेली नसायची त्या टायमाला डाळ विकत आणायचो आणि त्यांनी भयानक पित्त वाढायचं. ते मनातच बसलेलं आहे. पण खरं ह्या तुरीनं पित्त वाढतं नाही असं नाही, पण त्याचं प्रमाण एकदम थोडं आहे. पण जे तुम्ही विकत डाळ जे आणता का विकत, त्याच्यामध्ये केमिकलने पॉलिशी लावून केलेलं असतं, काय बऱ्याच भानगडी, त्याच्यामुळं त्याचं मरणाचं पित्त वाढतं, नाहीतर असं पित्त वाढत नाही. आता आम्ही लागलो खायला, आता रोज म्हणलं तरी चाललं. काय वरण म्हणलं की तर तुरण मग मिक्स व्हायला लागलं.
मिक्स कधी कधी नुसतं तुरी पण टाकते, तुरीचं पण खमंग लागतं जास्त.
नुसतं तुरीचं,
रात्री नुसतं तुरीचंच केलं, आमटी केली ती पण वरण नव्हतं, हिरव्या मिरचीची झणझणीत.
तुरीच्या डाळीचं आणि काय व्हायला लागले, ह्याच्यावर जी साल राहते का, ही साल, सालीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे काय होतं, पोट साफ व्हायला लागले मस्तपैकी. ही साल हे आ खरं आहे ना, ह्या सालीत फायबर असतं.
खरं आहे का? खरंय.
आणि ही अशीच शिजवायची, साल काढायचीच नाही, निघत बी नाही, काढायचीच नाही, अशीच शिजवायची. ह्याच्यामुळे पोट साफ होतंय मस्तपैकी. आणि काय नाही, शिजल्यावरती काय वेगळं असं काय वाटत नाही, ती मऊ होऊन जाते सगळं, काय सुद्धा अडचण येत नाही.
मऊ होऊन जातंय.
मला तर वाटतं तुरी जर अशा डायरेक्ट शिजवले तर चालत असतील की अजून.
अहो, बरीच लोक तुरीची सुद्धा हे करते. आपण कसं मुगाची, आखी मुगाची थोडंसं भाजून शिजू घालून त्याची आमटी करतो, तसं तुरीची पण करते ती.
हा करते ना.
हा, अख्ख्या तुरी शिजवून थोडंसं गरम करायचं तव्यात आणि शिजवायचे आणि मग त्याची आमटी करायची. आई करायची आमची.
चला आता तूर फक्त आपले एक ठिक राहिलेला आहे. ही आता ही जी अर्धच आहे ना, 40-50, 50 किलो, त्यातली 10 किलो समजा आपण बियाला ठेवली खाली, 40 किलो तूर
ठीक नाही, अर्धाच आहे हो का? 50 किलोचा आहे. नाही, 50 किलो तूर आहे, ब्याला वेगळी आहे,
आहे का वेगळं आहे का दुसरीकडे?
काढून ठेवली.
50 किलोची जर डाळ बनवली तर किती, 40 किलो बनेल का?
डाळ
40 किलो,
35च्या पुढं 40च्या,
35 ते 40 किलो. आणि हे जर आता दिलेलं ऑर्डर, आता बनवलेलं डाळ सगळ्या होत जाते ते का शिल्लक राहील?
सगळ्या नाही, सगळ्या जाते त्या.
सगळ्या जाते. फक्त 40 ते 50 किलो डाळ शिल्लक आहे. तर बघू आता एवढ्या ऑर्डर सगळ्या संपू द्या, मग मी सांगतो तुम्हाला किती डाळ शिल्लक आहे.
13 ते 13.
मग 4-5 जणांचा फोन आले ते मला की बाबा डाळ पाहिजे, मी त्यांना थांबवून ठेवलंय. हे सगळं गेल्यावर मग मी व्हिडिओमध्ये सांगेन, तर आता काय सांगू नाही शकत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.